मिरजेत स्त्री शक्ती नवरात्र मंडळ व श्रीराम मंदिर साईनंदन कॉलनी मिरजच्या वतीने रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी. कार्यक्रमस्थळी जनसुराज्याचे समित कदम यांच्यासह आजी माजी नगरसेवकांची उपस्थिती. मिरजेत स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळ आणि श्रीराम मंदिर साईनंदन कॉलनीकडून श्रीराम नवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन भाजप नेते मोहन व्हनखंडे, माजी नगरसेविका अनिता व्हनखंडे तसेच सागर व्हनखंडे, दिगंबर जाधव यांच्याकडून करण्यात आले. सुरुवातीला श्रीमाता संतुबाई भजनी मंडळ कानडवाडी यांच्याकडून भजनाचा कार्यक्रम पार पडला. तर त्यानंतर श्रीराम जन्मकाळाचे कीर्तन हभप सविता विजय गद्रे यांच्या सुश्राव्य कीर्तनातून भक्तजनांनी लाभ घेतला व श्रीराम जन्मकाळ व आरती करून महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तर यावेळी जनसुराज्यचे नेते समित दादा कदम, मोहन व्हनखंडे सर, माजी नगरसेविका अनिता व्हनखंडे, युवा नेते सागर व्हनखंडे, दिगंबर जाधव, माजी नगरसेवक गणेश माळी, बाबासाहेब आळतेकर, माजी नगरसेविका अस्मिता सलगर, जयश्रीताई कुरणे यांच्यासह परिसरातील अनेक महिला, आजी माजी नगरसेवक, भाजप पदाधिकारी तसेच अनेक भक्तगणांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
आज मिरजमध्ये साईनंदन कॉलनी येथे स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळ आणि श्रीराम उत्सव मंडळ मिरज यांच्या वतीनं आपण पहिल्यांदाच हे यावर्षी मंदिर इथं उभारलं आहे. 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामाची जी मंदिरामध्ये मूर्ती प्रतिष्ठापना झाली, त्याच दिवशी मिरजेमध्ये साईनंदन कॉलनीमध्ये कायमस्वरूपी असणार हे मंदिर यावर्षी आम्ही मूर्ती प्रतिष्ठापना आम्ही शंकराचार्य कोरवीर पटाचे यांच्या हस्ते झाली आणि हा पहिलाच रामनवमीचा उत्सव आम्ही या इथं आयोजित केलेला आहे आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून. आणि खरं मला खूप आनंद वाटतो की गेले 9 दिवस हा भजन, प्रवचन आणि विविध असे धार्मिक कार्यक्रम इथं आयोजित केले जात आहेत. आज ही जन्मोत्सवाचा कार्यक्रम हा खूप मोठ्या उत्साहाने साजरा होतो आहे. सर्व भाविक भक्त इथं हजर झालेले आहेत आणि खरं तर हा कितीतरी वर्षांनी 500-550 वर्षानंतरचा जो अयोध्येतला हा प्रभू रामाचं मंदिर बांधल्यानंतरचा मिरजेतला हा त्याच मुहूर्तावरती बांधलेलं हे मंदिर, त्याचा हा सोहळा सर्व इथं भाविक उपस्थित आहेत. यामध्ये विशेषतः स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं नगरसेविका अनिता वनखंडे मॅडमच्या त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी 9 दिवस खूप मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम आयोजित केला आणि आज इथं सर्व महिला मंडळी, माझे सर्व सहकारी इथं उपस्थित आहेत आणि आज इथं दर्शनाचा लाभ घेत आहेत, महाप्रसाद लाभ घेत आहेत. मी या रामनवमीच्या माध्यमातून सर्व मिरजकर वासियांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आहे.